सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news bell icon दाबायला विसरू नका.
उत्तम दर्जा, गुणवत्ता व विश्वास याचे अतूट नाते म्हणजेच ठक्कर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. भूकंपरोधक व ग्राहकांच्या गरजेनुसार बांधकाम. बांधकाम क्षेत्रातील एकमेव नाव ठक्कर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स.
माढा मतदारसंघाची माळ अखेर रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या गळ्यात. रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव अखेर भाजपने निश्चित केलं आहे. त्यामुळे फलटणमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पाहूया फलटणकरांचा हा जल्लोष. लोकसभा मतदारसंघ निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून वादाच्या भोवऱ्यात सापडला होता. या मतदारसंघातून दस्तूरखुद्द शरद पवार यांनी माघार घेतली. तसेच विजयसिंह मोहिते पाटील आणि रणजीतसिंह मोहिते पाटील यांचा पत्ताही राष्ट्रवादीने कट केला. त्यामुळे या पितापुत्रांनी भाजपची वाट धरली आहे. हाती कमळ घेतल्यानंतर विजयसिंह मोहिते पाटलांना अथवा त्यांचे सुपुत्र रणजीतसिंहांना लोकसभेचे तिकीट मिळणार असे अंदाज बांधले जात होते. त्याचवेळी फलटणचे रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना काँग्रेसने जिल्हाध्यक्ष केले होते. अवघे 1.5 ते 2 महिने पूर्णही होत नाही तोपर्यंत त्यांनी काँग्रेस पक्षालाच हात दाखवत कमळ हाती घेतले. त्यांचे वडील हे शिवसेनेतून सातारा लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आले होते. राष्ट्रवादी पर्यायाने रामराजेंचे कट्टर प्रतिस्पर्धक म्हणून या पितापुत्राकडे पाहिले जाते. रणजीतसिंहांचा लोकसंपर्कही चांगलाच वाढला असून भाजपने त्यांच्या पारड्यात माप टाकले असल्याने आता राष्ट्रवादीचे उमेदवार संजय मामा शिंदे यांना टक्कर देण्यासाठी रणजीतसिंह नाईक निंबाळकर सज्ज झाले आहेत. त्यामुळे आता एका बाजूस राष्ट्रवादी, दुसऱ्या बाजूस रासपचे नाराज जिल्हाध्यक्ष पडवळकर यांच्याशी त्यांची थेट लढत होणार आहे. त्यामुळे आता प्रतिष्ठेच्या या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे येत्या 23 मे रोजीच कळणार आहे.
मी या ठिकाणी भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमितभाई शाह, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा, सहकार मंत्री आदरणीय देशमुख साहेब, कृषी राज्यमंत्री आणि आदरणीय सदाभाऊ खोत साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील साहेब, माजी खासदार रणजीतसिंह मोहिते पाटील साहेब, पारिचारक साहेब, या सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू साहेब, माजी आमदार राऊत साहेब, उत्तमराव जानकर साहेब,
परिचय.
प्रशांतरावजी आमदार प्रशांतरावजी परिचारक साहेब, करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील साहेब, या सर्वांनी उमेदवारीसाठी सहकार्य केलं. उमेदवारी मला मिळावी त्या माझ्या सगळ्यांनी अज्ञातपणे सहकार्य करणारे माझे मानचे मित्र, त्यांनी सुद्धा खूप परिश्रम घेतलेले आहेत. त्यामुळे सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. विशेष करून चंद्रकांत दादा आणि मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय सदाभाऊ खोत यांचे विशेष आभार की ज्यांनी या उमेदवारीसाठी तेवढा विश्वास माझ्यावर ठेवला आणि माढा मतदारसंघातील जनतेचे की ज्यांच्या आशीर्वादामुळे, ज्यांच्या इंटेलिजन्सचा रिपोर्ट भारतीय जनता पार्टीला गेला की रणजीतसिंह नाईक निंबाळकर ही लोक निवडणूक जिंकू शकते. त्यामुळे विशेष करून माढा लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.